नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. अत्यंत साधी सोपी अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे. इथे सगळ्यात आधी आपण गळपट्टी तयार करून घेऊयात. त्यासाठी अस्तरचे दोन तुकडे मी इथे जोडून घेणार आहे. अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. याला दाब शिलाई न देता मी कॅनव्हास पेपर अशा प्रकारे त्यावर ठेवणार आहे. म्हणजे उलट बाजूने कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि कॅनव्हास वर जो गळा आखलेला आहे तो आपल्याला दिसला पाहिजे. अशा प्रकारे ठेवून मधोमध एक शिलाई देऊन घेतली. म्हणजे जी आपण दाब शिलाई देणार असतो ती इथे मी कॅनव्हास पेपरसोबत दिलेली आहे. त्यानंतर बाजूचं जे जादा कापड होतं ते मी इथे कापून घेतलेलं आहे. व्यवस्थित कापून घ्यायचं, म्हणजे ते दुमडताना कोणतीही अडचण येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे अस्तर दुमडत जायचं, म्हणजे परफेक्ट अशी आपली गळपट्टी तयार होईल. कॉर्नरला नीट दुमडायचं आणि हळूहळू शिलाई देऊन घ्यायची. कॅनव्हास पेपरपासून अशा गळपट्ट्या तयार करून ब्लाऊज अत्यंत सुंदर येतात आणि व्यवस्थित पाठीवर बसतात. इथे शिलाई माझी पूर्ण झालेली आहे. आता इथे जादा कापड होतं ते मी कापून टाकलं आणि मध्ये एक मोठा नॉच देऊन घेतला, म्हणजे मध्य कळण्यासाठी. आता हा एवढासाच काठ हाताला लावून उरलेला होता, मग त्याच्यापासून आपल्याला पॅच तयार करायचा आहे. उलट बाजू सरळ बाजू बघून घेतली. उलट्या साईडला मी असा एक कॅनव्हास पेपरचा आकार कापून ठेवला आणि साईडने अगदी शिलाई देऊन घेत आहे. सावकाश शिलाई द्यायची. जर शिलाई द्यायची नसेल तर इस्त्री करून तो चिकटवून घ्यायचा आणि नंतर त्या या कडा ज्या आहेत त्या दुमडून घ्यायच्या इस्त्री करून. आता इथे साईडचं जे कापड आहे ते मी दुमडून घेणार आहे. इथे हा काठ जाड असल्यामुळे जरा दुमडायला वेळ जातो आणि बारीक पॅच असल्यामुळे एकदम फास्ट दुमडता येत नाही हे कापड. विकतचे पॅच आणण्यापेक्षा असे पॅच जर बनवले काठापासून तर अगदी सुंदर दिसतात. विकतचे पॅच काही काही वेळा त्यांना गंज चढतो, चांगल्या क्वालिटीचे नसतील तर खडे देखील पडतात आणि काही दिवसांनी ब्लाऊज खराब दिसायला लागतो. त्यापेक्षा असे जे शिवलेले पॅच असतात ते बराच वेळ टिकतात.
हा पॅच आपला तयार झालेला आहे. यावर मी लेस लावणार आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर बॅक साईडचं आपण जोडून घेणार आहोत. उलट साईडला म्हणजे आतल्या साईडला मी अस्तर असं ठेवलं. आपल्याला असं जमत नाही तर टाचण्या टोचून घ्यायच्या आणि शिलाई द्यायला सुरुवात करायची. कमरेकडे पहिल्यांदा शिलाई देऊन घेतली, त्यानंतर इतर साईडना सावकाश शिलाई देत जायची. आता ही मुंडा खोली. ब्लाऊज कट करताना जरा जास्त कापड साईडला सोडायचं, म्हणजे हे बघा इथे कमी जास्त जर झालं तर ते बरोबर ॲडजस्ट करता येतं. इथे शिलाई माझी देऊन होत आलेली आहे. आता हे जादाचं कापड दिसतंय ते कापून घ्यायचं आहे. हा साडीवरचा ब्लाऊज एकदम गोल्डन कलर आहे आणि हिरवा कलर, असे ब्लाऊज कोणत्याही साडीवर अगदी छान दिसतात. याची साडी पोपटी कलरची अशी आहे आणि ब्लाऊज त्याला असा आलेला ब्रॉकेट टाईप, पण जाड आहे हे कापड. यानंतर मी बाजूचं कापड कापून टाकलं आणि मध्ये नॉच देऊन घेतला गळ्याकडे आणि कमरेकडे, म्हणजे मध्यरेषा काढणं मला सोपं होईल. पट्टी असेल तर पट्टी, नाहीतर आपली गळ्यातली टेप याचा वापर करून इथे सरळ रेषा आखून घ्यायची. खडू पिवळा आहे त्यामुळे इथे दिसत नाही आहे व्हिडिओत, पण मला बरोबर दिसत आहे मार्किंग. आणि इथे अगदी घट्ट ती गळपट्टी पकडून मी शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. कुठेही मी इथे पिनांचा वापर केलेला नाही आहे. कॉर्नर आला की कॉर्नरला सुई घुसवायची आतमध्ये आणि ब्लाऊज असा परतवून घ्यायचा आणि शिलाई पूर्ण करून घ्यायची. आता मधला कापड जादाचा आहे तो आपण इथे कापून घेऊयात. पंचकोनी आकाराचा हा गळा आहे. साधा सोपा सुंदर असा ब्लाऊज अगदी छान दिसतो.
आणि पटकन शिवून देखील होतो. आता कॉर्नर जिथे आहेत तिथे नॉचेस द्यायचे आहेत. इथे जोड आलेला आहे त्यामुळे कापताना जरा कठीण होतं, तरी पण मी नॉच देऊन घेतला. शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची. आता परत मी ब्लाऊज उलटवला आणि आता ही पट्टी जी आहे ती उलटवून घेत आहे. नख मारून घ्यायचं, पण मी डायरेक्ट शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. शिलाई देता देता मी त्याला उलटवून घेणार आहे, कारण गळपट्टी अशा जेव्हा आपण लावतो त्यामुळे गळा व्यवस्थित परतला जातो. शिवता शिवता आपणच पलटतो आणि व्यवस्थित कट्स दिले असल्यावर काहीही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, आता ही दाब शिलाई माझी देऊन झालेली आहे, होत आहे. असं उलट साईडने शिलाई दिल्यानंतर जे अस्तर आहे ते बाहेर डोकावणार नाही. आता इथे मी जिथे लेस लावायची आहे तिथे मार्किंग करून घेत आहे. खडू पिवळा असल्यामुळे इथे मार्किंग दिसणार नाही आहे आपल्याला. हे बघा, साधारण 1 इंच एवढं मार्जिन सोडून मी अशा प्रकारे खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडला आपल्याला छाप उठवायचा आहे किंवा सरळ टेपने मोजत जाऊन रेषा आखून घ्यायची आहे. जिथे लेस लावायची आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. छाप उठत नव्हता म्हणून परत एकदा मी मार्किंग केलं आणि आता बघूयात छाप उठतो का. जरासा उमटला त्यावर मी अशा प्रकारे रेष आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता लेस लावायची आहे. गोल्डन कलरची लेस मी इथे लावणार आहे. त्याआधी आपण इथे मधोमध पॅच लावून घेऊयात. अगदी व्यवस्थित पॅच लावायचा आहे. कमरपट्टी लावायला थोडीशी जागा देखील सोडायची आहे. हा पॅच लावला की लेस लावायला अगदी सोपं होऊन जाणार आहे. पॅच लावून झालेला आहे. आता लेस लावूयात. हे बघा, आधी गळ्याभोवती लावून घेऊयात आणि नंतर मार्किंग केलेल्या भोवती लावून घेऊयात.
जरा वेळ लागतो याला. जिथे कॉर्नर येईल तिथे अशी दुमडून घ्यायची किंवा चूण द्यायची आणि पुढे शिलाई करत जायची. तिन्ही कॉर्नरला असं चिमटीने असं चूण द्यायची आणि शिलाई पूर्ण करून घ्यायची. ही लेस गळ्याभोवती नाही लावली तरी चालेल, पण लावली तर एकदम सुंदर असा ब्लाऊज दिसतो. ज्यांना लेस जास्त आवडत नाही त्यांनी नाही लावली तरी चालू शकते. आता आपण जे मार्किंग केलं आहे खडूने त्यावर ही लेस लावूयात आणि लेस लावताना दोन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. मग अशी जी लेस लावली त्याला एका साईडला मी एकाच साईडला शिलाई केली आहे, दुसऱ्या साईडला पुन्हा एकदा शिलाई करून घेणार आहे. हे बघा, कॉर्नर आला की व्यवस्थित चूण देऊन घ्यायची आणि लेस छानपैकी लावून घ्यायची. इथे आपल्याला जो पॅच आपण शिवलेला आहे त्याच्या भोवती लगेचच ही लेस लावायची आहे. ज्याप्रमाणे गोल आकारात आपण लेस वळवतो त्याप्रमाणे ती लेस अशी ॲडजस्टेबल होते आणि गोल आकार त्याला येतोच. आता दोन्ही साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे लेस कुठेही उसवणार नाही. परत कॉर्नर आला, इथे एक छोटीशी चूण दिली, सुई आत घुसवून ब्लाऊज पलटवून शिलाई पूर्ण करून घेतली. अशा प्रकारे आपली लेस लावून झालेली आहे. आता याला डबल शिलाई करून घेऊयात. बघा, दुसऱ्या साईडने शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. ही शिलाई पटकन देऊन होते, अजिबात वेळ लागत नाही. यानंतर आपल्याला रेग्युलर जसं ब्लाऊज शिवतो, टक्स देतो, कमरपट्टी लावतो, त्याप्रमाणे पट्टी लावून, टक्स देऊन, पट्टी लावून आपल्याला हा ब्लाऊज पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे आता दुसऱ्या साईडला मी शिलाई देत आहे.
ही डबल शिलाई करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेणार आहे. इथे माझी डबल शिलाई देऊन झालेली आहे आणि अशा प्रकारे हा गळा दिसतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.